नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी वटपौर्णिमेनिमित्त ओव्या सादर करणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. वट सावित्रीचा सण, सुवासिनी ती नटली. वट सावित्रीचा सण, सुवासिनी ती नटली. कुंकू झळकत भाळी, साडी जराची नेसली. साडी जराची नेसली, साडी जराची नेसली. कुंकू झळकत भाळी, साडी जराची नेसली. पूजा करते वडाची, विनविते सावित्रीला. जन्मोजन्मी झळकू दे भाळी माझ्या कुंकवाला, भाळी माझ्या कुंकवाला, भाळी माझ्या कुंकवाला. जन्मोजन्मी झळकू दे भाळी माझ्या कुंकवाला. पूजा करते वडाची, जल अर्पिते मी त्याला. तयाकडे मागते मी सुख व घरधण्याला, सुख व घरधण्याला, सुख व घरधण्याला. तयाकड मागते मी सुख व घरधण्याला. पूजा करते वडाची, लाविते तुपाचा दिवा. सख्या माझ्या साजनाला सदा सुखी ठेव देवा, सदा सुखी ठेव देवा, सदा सुखी ठेव देवा. सख्या माझ्या साजनाला सदा सुखी ठेव देवा. पूजा करते वडाची, धूप लावते सुगंधी. नीत खेळावा आनंद सख्याच्या जीवनामंदी, सख्याच्या जीवनामंदी, सख्याच्या जीवनामंदी. नीत खेळावा आनंद सख्याच्या जीवनामंदी. पूजा करते वडाची, धागा बांधते मी त्याला. घालून व प्रदक्षिणा औक मागते पतीला, औक मागते पतीला, औक मागते पतीला. घालून व प्रदक्षिणा औक मागते पतीला. वडाभवती जमला सुवासिनीचा व मेळा, नयनात साठविते बहुदेखणा सोहळा, बहुदेखणा सोहळा, बहुदेखणा सोहळा. नयनात साठविते बहुदेखणा सोहळा. सत्यवान सावित्रीला मनोमन वन मन, सत्यवान सावित्रीला मनोमन वन मन. जन्मोजन्मी झळकू द्या भाळी कुंकवाच धन, भाळी कुंकवाच धन, भाळी कुंकवाच धन. जन्मोजन्मी झळकू द्या भाळी कुंकवाच धन, भाळी कुंकवाच धन. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.